नमस्कार, Nilima's Innovationमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मातीच्या भांड्यामध्ये गावरान पद्धतीने झणझणीत अशी andacurry कशी बनवायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी अंडी शिजवून घेऊयात. यासाठी पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी गरम झाले की यामध्ये अंडी टाकून घेऊयात. अंडी शिजताना पाण्यामध्ये थोडे मीठ टाकणे. अंडी शिजेपर्यंत मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठीचे साहित्य कढईमध्ये न भाजता मी या जाळीवरती भाजून घेणार आहे. यासाठी मी 3 कांदे, 1 टोमॅटो, लसणाची 1 गड्डी, खोबऱ्याचा छोटा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. कांद्याला मध्ये चाकूने कट करून घेतले आहे. यामुळे कांदा आतून छान भाजला जाईल. हे सर्व साहित्य गॅसवरती भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता हिरवी मिरची पटकन भाजली गेली आहे. आपण ही मिरची काढून घेऊयात. खोबरेही दोन्ही बाजूने चांगले भाजले गेले आहे, यालाही काढून घेऊयात. जाळीवरती भाजत असताना याला सतत खालीवर हलवत राहणे म्हणजे सर्व बाजूने भाजले जाईल. लसूणही चांगला भाजला गेला आहे, यालाही काढून घेऊयात. टोमॅटोही भाजून झाले आहे, याला काढून घेऊयात. कांदाही छान भाजला गेला आहे. आता गॅस बंद करून यालाही काढून घेऊयात. मसाला बनवण्यासाठीचे साहित्य भाजून झाले आहे. आता यातील हिरवी मिरची एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि भाजलेले खोबरे पाण्याने धुवून घेऊयात. खोबरे धुवून घेतले आहे. आता टोमॅटोचे वरचे साल काढून घेऊयात. कांदा वरून जास्त काळा झाला आहे, तो भाग काढून टाकूयात.
कांदा झाला, आता भाजलेला लसूण सोलून घेऊयात. लसूणही सोलून झाला आहे. आता भाजलेला कांदा, टोमॅटो आणि खोबरे चिरून घेऊयात. भाजलेला मसाला मिक्सरला बारीक करण्याआधी कोरडे मसाले मिक्सरला बारीक करून घेऊयात. यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घेतले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतले आहेत, 1 चमचा धने घेतले आहेत आणि 1 चमचा डाळे घेतले आहेत. हे सर्व पदार्थ कढईमध्ये भाजून घेतले आहेत. याला मिक्सरला बारीक करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कोरडे मसाले छान बारीक झाले आहेत. आता यामध्ये गॅसवरती भाजलेले खोबरे, हिरवी मिरची आणि लसूण टाकूयात. 1 इंच आल्याचा तुकडा टाकून मिक्सरला बारीक करून घेऊयात. कांदा आणि टोमॅटो टाकण्याआधी खोबरे मिक्सरला फिरवून घेणे, कारण काही वेळा कांदा आणि टोमॅटोबरोबर जर खोबरे बारीक केले तर खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे तसेच राहतात, त्यामुळे आधी खोबरे बारीक करून घेणे. खोबरे छान बारीक झाले आहे. आता यामध्ये कांदा, टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर टाकून मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मसाला छान बारीक झाला आहे. आता भाजी बनवायला घेऊयात. गॅसवरती मातीचे भांडे ठेवले आहे. यामध्ये तेल टाकून नंतर गॅस चालू करूयात. मातीचे भांडे वापरताना शक्यतो भांडे गरम न करता आधी तेल टाकणे व नंतर गॅस चालू करून गरम करणे. असे केल्याने भांडे लवकर खराब होत नाही. इकडे तुम्ही पाहू शकता अंडी शिजली आहेत. गॅस बंद करूयात. तेल गरम झाले आहे. आता यामध्ये मसाला टाकून या मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता मसाल्यातून तेल बाहेर आले आहे, म्हणजेच मसाला छान भाजला गेला आहे. आता यामध्ये काही कोरडे मसाले टाकूयात. 2 चमचे कांदा लसूण मसाला, जो तुम्ही रोजच्या भाजीला तिखट टाकता ते टाकणे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. याला पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिट भाजून घेऊयात. मसाला भाजून झाला की यामध्ये एकदम पाणी टाकले तर मसाल्याच्या गुठळ्या होतील, म्हणून यामध्ये गरम केलेले पाणी साधारण अर्धी वाटी टाकून मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकूयात. मसाला पाण्यामध्ये चांगला शिजला की यामध्ये तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाणी टाकणे. 4 ते 5 मिनिट रस्सा उकळून याला छान तरी आले आहे. आता यामध्ये शिजवलेले अंडी मी मध्ये कट करून घेतले आहेत, ती टाकून घेऊयात आणि पुन्हा 2 ते 3 मिनिट उकळून घेऊयात. तयार आहे आपली गावरान पद्धतीने केलेली अंड्याची रस्सा भाजी. कोणी याला कालवण म्हणते तर कोणी याला आमटी म्हणते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.